नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, या चॅनलवर मी माझ्या लिहिलेल्या काही kavita सादर करत असतो आणि कवितांसोबत मेंदूला खुराक म्हणून विविध विषयांवर प्रश्नमंजुषासुद्धा सादर करत असतो. आज मी घेऊन आलोय I P एलवर आधारित प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग. चला तर मग सुरू करूया. प्रश्न क्रमांक तेरा. दोन हजार चोवीसच्या हंगामापर्यंत I P एलमध्ये सर्वाधिक सामने कोणत्या खेळाडूने खेळले आहेत? मित्रांनो, दोन हजार चोवीसपर्यंत I P एलमध्ये सर्वाधिक सामने खेळण्याचा विक्रम चेन्नई सुपर किंग्सकडून खेळणाऱ्या महेंद्रसिंग धोनी याच्या नावावर आहे. धोनीने एकूण सतरा हंगामात सर्वाधिक दोनशे चौसष्ट सामने खेळले आहेत. I P एलमध्ये सर्वात वेगवान अर्धशतक कोणत्या खेळाडूने झळकावले आहे? मित्रांनो, I P एलमध्ये सर्वात जलद अर्धशतकाचा विक्रम राजस्थान रॉयल्सचा सलामीवीर यशस्वी जयस्वालच्या नावावर आहे. अकरा मे दोन हजार तेवीस रोजी त्याने Kolkata Knight Riders K K R विरुद्धच्या सामन्यात तेरा चेंडूत अर्धशतक झळकावले होते. I P एलमध्ये सर्वात वेगवान शतक कोणत्या खेळाडूने झळकावले आहे? मित्रांनो, दोन हजार तेराच्या I P L हंगामात आर सी बीकडून खेळताना pune वॉरियर्स विरुद्धच्या सामन्यात क्रिस गेल याने तुफानी खेळ करत अवघ्या तीस चेंडूत शतक झळकावले होते. I P एलमधील पहिला सुपर ओव्हर सामना कोणत्या संघांमध्ये खेळला गेला? मित्रांनो, दोन हजार नऊमध्ये कोलकाता नाईट रायडर्स आणि राजस्थान रॉयल्समध्ये बरोबरी झाली आणि त्यामुळे पहिला सुपर ओव्हर सामना खेळला गेला. हा सामना राजस्थान रॉयल्सने जिंकला होता. I P एलमध्ये एका इनिंगमध्ये सर्वात कमी धावसंख्या किती आहे?
मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूचा संघ कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध फक्त एकोणपन्नास धावांवर बाद झाला होता. ही I P एलमधल्या एका इनिंगमध्ये आतापर्यंतची सर्वात कमी धावसंख्या आहे. I P एलमध्ये कोणत्या खेळाडूने एकाच हंगामात चार शतके झळकावली आहेत? मित्रांनो, I P एलच्या इतिहासात एकाच हंगामात सर्वाधिक चार शतके झळकावणारा खेळाडू म्हणजे विराट कोहली हा आहे. त्याने I P L दोन हजार सोळामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूकडून खेळताना ही कामगिरी केली होती. I P एलमध्ये सहा हजारपेक्षा जास्त धावा करणारा पहिला खेळाडू कोण? मित्रांनो, रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूकडून खेळणारा आणि तडाखेबाज फलंदाजी करणारा विराट कोहली I P एलमध्ये सहा हजारपेक्षा जास्त धावा करणारा पहिला खेळाडू ठरला होता. I P एलमध्ये पहिला षटकार कोणत्या खेळाडूने मारला? मित्रांनो, I P एलच्या पहिल्याच सामन्यात खेळताना कोलकाता नाईट रायडर्सच्या ब्रेंडन मॅक्युलमने पहिला षटकार मारला होता. या पहिल्याच सामन्यात खेळताना त्याने I P एलमधले पहिले शतकसुद्धा झळकावले होते. I P एलमध्ये पहिल्यांदा D R S decision review system कधी लागू झाला? मित्रांनो, दोन हजार अठरापासून I P एलमध्ये डी आर एस प्रणाली लागू करण्यात आली. या डी आर एस प्रणालीनुसार खेळाडूंना मैदानातल्या पंचांच्या निर्णयाविरुद्ध दाद मागता येते. त्यानंतर टेलिव्हिजन स्क्रीनवर ॲक्शन रिप्ले पाहून तिसऱ्या पंचाकडून योग्य निर्णय दिला जातो. I P एलमध्ये एकाच हंगामात सर्वाधिक षटकार कोणत्या खेळाडूने मारले आहेत?
मित्रांनो, I P एलच्या एका हंगामात सर्वाधिक षटकार मारण्याचा विक्रम क्रिस गेल याच्या नावावर आहे. दोन हजार बारामध्ये त्याने तब्बल एकोणसाठ षटकार मारले. क्रिस गेलने दोन हजार अकरा आणि दोन हजार तेरामध्ये सुद्धा सर्वाधिक षटकार मारले होते. I P एलमध्ये कोणत्या संघाने सलग सर्वाधिक सामने जिंकले आहेत? मित्रांनो, कोलकाता नाईट रायडर्स संघाने I P एलमध्ये असे काही केले आहे जे आतापर्यंत इतर कोणताही संघ करू शकला नाही. कोलकाता नाईट रायडर्स संघाने दोन हजार चौदा ते दोन हजार पंधराच्या हंगामात सलग दहा सामने जिंकले होते. I P एलचा पहिला फेअर प्ले अवॉर्ड कोणत्या संघाने जिंकला? मित्रांनो, सर्वाधिक खिलाडूवृत्ती दाखवणाऱ्या संघाला I P एलच्या प्रत्येक हंगामात फेअर प्ले अवॉर्ड दिला जातो. पहिला fair play award Chennai Super Kings या संघाने जिंकला होता. मित्रांनो, I P एलवर आधारित प्रश्नमंजुषेचा दुसरा भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषा आवडली असेल तर लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी आणि छान छान कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.